2/5ला लग्न झालंय. इथं तिकडे माहेरला राहत होती.
मुलीचं नाव सांगा.
शीतल चंद्रशेखर पाटील. माझं नाव चंद्रशेखर ज्ञानोबा पाटील. मी होक्कर्णा, तालुका औरा, जिल्हा बिदर. त्यांना सगळ्या गोष्टींना देऊन मी ते बाई त्रास दिली लग्नातच, त्याची सासू म्हणणारी.
नाव?
तिचं नाव नाही, काय की आहे तिचं?
पूजा.
स्वाती.
स्वाती.
तिची सासू, तिनं लग्नापासूनच लावली कटकट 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 सगळं. आम्ही सगळं दिलो, तिनं म्हणण्याप्रमाणे सगळं दिलो. तिला असं कोणचं बी नाही. बरं, कुठं फाशी घ्यायसारखं बी नाही. ननंद असली ते गोड बोलून ते बी तसलेच.
पूजा अभिजित. पूजा अभिजित पाटील ननंद.
काय नेमकं तुमचा आरोप? आरोप काय नेमकं?
फाशी उगाच्या उगा कसं घेते? तुम्हाला तकलीफ नाही?
तिला मारून टाकले.
मारून टाकले साहेब. घर एवढं उंच आहे.
तिनं स्वतः मेली नाही.
बरं, आणून इथं टाकले. तिथं घरी तर डोळ्याचे होते ना फाशी घेतलेलं, लटकवलेलं, इथं का बरं टाकले पोस्ट ऑफिसमध्ये?
गळ्यावर त्याच्या दोरीचे वण आहे, पण तिथं फॅन लावलं, फॅनला वळणी आहे.
दोरीचे वण आहे. बरं, मरते कसं? तेवढं उंच होते का साहेब?
मी आनंद पाटील होकर्णा, मुलीचा चुलता. आणि ही जे म्हणजे आत्महत्या नसून हत्या आहे आणि त्या घरातल्या चौघांनी मिळून तिची हत्या केलेली आहे.
हे चौघं कोण कोण आहे?
हा? चौघा म्हणजे मुलीची सासू.
नाव?
मुलीची सासूचं नाव आहे स्वाती प्रकाश जाधव आणि मुलाचं अभिजित जाधव, प्रकाश, अभिजित प्रकाश जाधव.
अजून?
आणि त्या मुलगी आहे ती म्हणजे त्यांची मुलाची बहीण पूजा अभिजित पाटील, तिने इथंच राहते. तिचं लग्न झाले, तिने इथंच येऊन राहते. आणि ह्या सर्वांनी मिळून मुलगा, ह्या चौघांनी मिळून तिची हत्या केली. आणि घरामध्ये जर बघितलं, घरातले फोटो वगैरे, फॅनला वंडी बांधलेली आहे, वंडीचे खून तिच्या गळ्यावर नाहीत. आणि मुलीची जीभ वगैरे कुठंच बाहेर नाही, लघवी केली नाही, संडास केली नाही, काहीच नाही आणि हत्या केलेली आहे. ही आत्महत्या नाही.
मरते का बरं?
तिला मारून टाकून पुन्हा लटकवलं.
मारून टाकूनच हत्या म्हणल्यावर संपलं.
नाही, लटकवलं तर कोण बघितलंय? लटकवल्याला कोण बघितलं? इथं आणून टाकलेत पोस्ट ऑफिस मध्ये, घरी बी नाही.
जर समजा तिनं आत्महत्या केली असती तर पोलीस येईपर्यंत तिनं लटकत राहिली पाहिजे होतं, ते नाही.
इथं आणून टाकले.
तिला पहिले सोडून त्यांच्या रिलेटिव्हमध्ये किंवा मित्रत्वाच्या दवाखान्यात नेऊन तिथं डेड बॉडी तिथून इथं आणून टाकली.
इथं
इथं कुणालाच कल्पना दिली नाही तिने.
मला 9-10 वाजता मला फोन केला, तुझी पोरगी गेली म्हणून प्रकाश जाधव. बरं, काय बोलायला का बरं झालं म्हणजे मी सांगता. बरं, त्याची 12 फीट त्या पोरीला हाईट पडते का? बरं, तिला त्रास तर राहू दे ना बाबा, तीस तिनं फाशी घ्यायला ह्या कुचोतीच्या इथं मारून टाकलेत.
घरातले चित्र सर्व पोलीस ठाण्यामध्ये आलेले आहेत.
हरामखोर. तेवढं का अनपढ जीभ आलेली बाहेर येते, फाशी घेतलेली सगळं येते, मारून टाकून टाकलेली आहे ती.